नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई महानगरपालिका त्याचप्रमाणे मुंबई पोर्ट या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेला आहे. आज पुन्हा एकदा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक इथं थेट इंटरव्ह्यूद्वारे, थेट मुलाखतीद्वारे पद भरलं जाणार आहे. तर कोणतं पद आहे आणि याकरता काही शैक्षणिक पात्रता हवी आहे, हे सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मित्रांनो बघा, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय नाशिक इथं Associate Professor याच्या तीन जागा आहेत, असिस्टंट प्रोफेसर पदाच्या तीन जागा आहेत, सिनियर रेसिडेंट पाच जागा आहेत, त्याचप्रमाणे ट्युटर्स ऑब्लिक डेमॉन्स्ट्रेटर याची एक जागा आहे. असोसिएट प्रोफेसरसाठी एक लाख सत्तर हजार रुपये, असिस्टंट प्रोफेसर या पदासाठी एक लाख रुपये, सिनियर रेसिडेंट या पदासाठी पंच्याण्णव हजार रुपये, तसेच ट्युटर व डेमॉन्स्ट्रेटर या पदासाठी ऐंशी हजार रुपये प्रति महिना वेतन या मूळ जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. याच्यामध्ये जे क्वालिफिकेशन हवं आहे ते Associate Professor आणि असिस्टंट प्रोफेसर, तर असोसिएट आणि असिस्टंट याच्यामध्ये एक्सपिरियन्सचा फरक सोडला तर क्वालिफिकेशन जे हवं आहे ते M D M S oblique D N B in concern सब्जेक्टमध्ये हवं असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामधली मूळ पी डी एफ आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून आपण ते एक्सपिरियन्स आणि जे सब्जेक्ट आहेत ते आपण चेक करू शकता. सिनियर रेसिडेंट या पदाकरता senior resident is one who is doing his residency in the concern department after obtaining medical post graduate degree, M D, M S आणि डी एन बी. ट्युटर आणि डेमॉन्स्ट्रेटर या पदाकरता M B B S or non medical post graduate with M S C medical degree shall be called as a tutor. त्याच्यामध्ये आपल्याला अर्ज सादर करण्याचा जी पत्ता आहे तो हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे बिटको हॉस्पिटल, पहिला मजला, मुक्तिधाम जवळ, राजवाडा नगर, देवारी गाव. याच्यामध्ये मुलाखतीची तारीख जी आहे ती बारा ऑगस्ट असेल आणि याकरता अर्ज सादर करण्याची लास्ट तारीख ही तीस जुलै दोन हजार पंचवीस आहे. मित्रांनो, अर्ज दाखल करत असताना आपल्याला शेवटचा दिवस आज आहे याचं सुद्धा आपल्याला भान ठेवावं लागेल. या व्यतिरिक्त आपल्याला काही अडचणी असल्यास आपण आमच्या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करू शकता. याशिवाय ही अधिकृत जाहिरात आणि मुलाखतीचा पत्ता अधिकृत नक्की तपासून घ्या. तर जी अधिकृत वेबसाईट आहे W W W dot G M C Nashik dot E D U dot in याच्यावरही मूळ जाहिरात उपलब्ध आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय. धन्यवाद.